कोणाचं इकडे? कोण आणली होती ती आहे ना?
मी नाही का वरून पाणी वेळ वाढलेला.
त्या बाटलीच तोंड लय मोठं आहे.
नाही.
जेवण हो, जेवण खूप वेळचं झालंय.
मला पाहिजे.
हाय, नमस्कार. हाय ताई, नमस्कार.
ते नाही.
जेवण झालं का? हॅलो हॅलो, नमस्कार. गंगाधर दादा, आज लाईव्ह नव्हती घ्यायची, म्हटलं चला आज दुसऱ्याच्या लाईव्हला पण जाऊन बघूया. आणि डाटा पण संपलेला आहे त्याच्यामुळं.
मम्मी.
पण मग तुम्ही म्हटले ताई लाईव्ह नाही घ्यायची का, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण थोडा वेळ लाईव्ह घेऊ.
मला बाप्पा ड्रेस नव्हते दिसत. अशी वाशाला.
गुड नाईट. बापरे बाप, चंद्रकांत खूप दिवसानंतर लाईव्ह आले, धन्यवाद. नंबर लाईव्ह. आणि आमच्याकडे खूप असा पाऊस सुरू आहे, सारखा पाऊस सुरू आहे जोरदार. आवाज पण येत असेल बहुतेक. निवृत्ती नाही, भक्ती आहे ती. निवृत्ती नाही, त्याचा फोन आला होता. चंद्रकांत दादा, तुमची लाईव्ह सुद्धा दिसत नाहीये, काय नाही. इकडे पण हो, पूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे म्हणून. हा, डीएन केलं, डीएन डिनर, हो डिनर झालं. आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे, चौकडं पाऊस चालू आहे. गंगाधर दादा, फक्त तुम्ही म्हटलं म्हणून मी लाईव्ह सुरू केली, नाहीतर मी लाईव्ह नव्हती घेणार आहे. आज मी अंग टाकलं होतं, आज चालली होती लाईव्ह बघ ना. ते नवीन लाईव्ह वर गेलं तर आपल्याला कोणी ओळखत पण नाहीये, चालले नुसते कमेंट करणं. पण मग एक दादा दिसले तिथं, मेखरचे दादा दिसले, निघली ना ओळखीचे, त्याच्यामुळे मग त्यांना पण जाऊन तब्येत कशी आहे, तब्येत आता बरी आहे, काल परवापेक्षा मस्त आहे तब्येत आता. लाईव्ह घेतलीच नाही ताई, खूप काम असल्यामुळं. हो का, काम असतं दादा, पण मग आता चॅनल सुरू केलं म्हटल्यावर थोडा वेळ द्यायचा, तेव्हाच तुमचं बरं झालं ताई. <laughs> लाईव्ह आली.
हो ताई, थोडा वेळ लाईव्हला द्यायचा, म्हणजे कसं आता आपण एक हे बनवतोय तर आपण थोडा वेळ आपल्या लाईव्हला दिला तरच तुमचं पूर्ण वॉच टाइम वगैरे कंप्लीट होईल, नाही तर नुसतं व्हिडिओ नाही जमत. जेवण केलं का? हो, जेवण केलंय. DN केलं म्हटलं, मला वाटलं डिनर केलं का असं विचारताय. तुमचे झाले का जेवण? आमचं झालंय. आवाज बदलला. <laughs> हो, आवाज बदललाय थोडा. वहिनीचं काय चाललंय गंगाधर दादा? ते अचानक म्हटलं इथं गंगाधर दादा आहेत तर भारी वाटलं की ते आपले माणसं भेटले दुसऱ्या लाईव्हला का हो ना. म्हणजे मी आज पहिल्यांदा त्या ताईच्या लाईव्हला गेले, पण म्हटलं चला नवीन नवीन लोक पण जोडूयात आपण. बरोबर आहे ताई. हो ना चंद्रकांत दादा, थोडा संध्याकाळी 1-1.5 तास द्यायचा. आराम चालू आहे का? वहिनीचा आराम चालू आहे का? मी पण आरामच करत होते, थोडं केसाला तेल लावलं आणि अंग टाकलं होतं, पण ती कमेंट बघता बघता आताच इकडे आले. कारण हे भक्तीला लाईट बंद केला तरच झोप लागते तिला, तिनं तिकडचं लाईट बंद केला म्हणून मग म्हटलं चला आपलं एक काम पण चालतंय आणि हे पण मी पण अंग टाकलं होतं. कारण राजे शनिवार असल्यामुळं खूप वेळचे जेवण झाले. तब्येत कशी आहे? तब्येत चांगली आहे आता. अरे बापरे, आवाज बदलला, सर्दी खोकला झाला का? हो. <coughs> पावसामुळे लाईट गेली. आवाज आवाज काय लाईट आहे इकडे तवाच आराम करताय. आरामच चालू होता, आता लाईट गेली. ठीक आहे, ठीक आहे, ठीक. इकडचा चालली लाईट. लाईट गेली आता, लाईट गेली. ठीक आहे, शुभरात्री. चला आता थोडा वेळ आहे लाईव्ह, बोला. थोडा वेळ बसते मी लाईव्हला आता. ठीक आहे, तब्येतीची काळजी घ्या. हो, तब्येत थोडी बिमार होती, आता बरी आहे. खोकला आहे अजून? हो, खोकला आता बरा वाटतोय थोडा. मी शेतकरी कन्या. झालं का जेवण ताई? हो ताई, जेवण झालंय. तुमचं झालंय का? लाईट गेली ताई. हो, आमची पण गेली ना लाईट.
हो का ताई? आणि शेतकरी कन्या म्हणजे आता हे नवीन आयडी आहे वाटतंय. सपोर्ट करा आयडी वरती. आणि विचारांची ज्योती, नमस्कार ताई, खूप दिवसानंतर आलात लाईव्हला. गंगाधर दादा गेलेत का? बरं ठीक आहे. आता जेवण झालेत का सर्वांची? आणि शेतकरी कन्याताई, कोण आलं रे बाबा? कुठं आलंय कोण? मी शेतकरी कन्याताई आहे आहे आहे. थोडा वेळ थांबा आता, तुमच्यामुळेच फक्त लाईव्ह लावली मी. तर चला पटापट सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. बाय बाय भारत दादा, करा जेवण. कोण आलं आहे? विचारांची ज्योती ज्योती घेऊन आलेली आहे. बोला ताई, झालं का जेवण? काय चाललंय? एक मी शेतकरी कन्या ही आयडी. नमस्कार शेतकरी मॅडम. No English. आम्हाला कुठे इंग्लिश वाचता येते, आम्ही पण एकदम मराठीच. उमेदचं लिखाण झालं का नाही? हिशोब मिळवायचा राहिलाय, पण मग म्हटलं आपल्याकडून ते हुकन, कारण मी ते लखपती दिदीचे रेकॉर्ड जेव्हा समजवले होते ना तेव्हा मी नव्हते, कारण माझं चाललं होतं की मला कामच सोडायचं आहे, त्याच्यामुळे मी गेलीच नव्हते. मग त्याच्यामुळे ते मॅडमनं काही राजीनामा घेतला नाही आपला. मला येतं ताई इंग्लिश. तुम्हाला येतं पण आम्हाला नाही येत ना इंग्लिश वाचायला. थोडंफार येतं पण एवढं नाही जमत. जेवण झालंय का सर्वांचं? सर्वांना रामकृष्ण हरी. बोला पटापट. पूजा वहिनी आहेत का दादा? बोलता पण येतं, बोलता पण येतं. ओके. आणि चंद्रकांत दादा वहिनीला पण घेत चला व्हिडिओमध्ये. कधी कधी त्यांना घेतलं तर बघा तुमचं चॅनल किती फास्टमध्ये चालतं. कारण माझा अनुभव आहे, ज्या व्हिडिओमध्ये दाजी असतात ते व्हिडिओ फास्टमध्ये पळतात. आणि एक त्याचे नामदेव दादा 6 नंबर लाईक केलं पाहिजे. धन्यवाद.
अगं विचारांची ज्योतिताई, आम्हाला सुतक पडलेलं आहे, त्याच्यामुळं आणखीनच असं एकदम तब्येत असं बिघडलेली वाटते कंपाळाला नसले की. आणि आकाशदादाचं पण आगमन झालंय. जेवण हो आकाशदादा, खूप वेळचं जेवण झालं, कारण आपल्या इकडं इतका पाऊस सुरू आहे ना, सारखा पाऊस सुरू आहे. दाजीला उपवास होता तर 5ला जेवण झाले आज. तुमचं झालं का जेवण? आकाशदादा 6 नंबरला लाईक कर. तुझं झालं का जेवण? हो का ताई, नक्की घेईन. कधी मी मागच सांगितलं होतं की वहिनीला पण सपोर्टला घेत चला, म्हणजे कसं आहे. हो ताई झालं. हो का? तिकडं कसं वातावरण आहे? आपल्या इकडे तर पूर्ण महाराष्ट्रभर पावसानं हंगामा लावलाय असं म्हणलं तर चालतंय, कारण एकदम असं पडून गेला, थोडंफार ऊन पडलं की मालांना पण फ्रेश आणि सर्वच हे असतं. आली लाईट गेली होती आमची. चला आपण समोर जाऊ, कारण तिकडे खूप अंधार आहे, त्याच्यामुळे मी तिकडे आले. आराम कर ताई, तब्येत नाही. नाही नाही, मी आता मशीन काम नाही करणार. आता तुम्ही सांगितलं ना की ताई आराम कर, मी आता आरामच करते. <coughs> इकडे पण आहे पाऊस, तब्येतीची काळजी घ्या. We warrior नमस्कार. आकाश दादा आहेत ताई. आराम कर ताई, तब्येत ठीक नाही. ताई काय झालं? थोडं आता बरी आहे तब्येत, खूप तब्येत बिघडली ताई माझी. बोला की ज्योतिताई वहिनी. ज्योतिताई बोला म्हणतात आपल्या शेतकरी ताई. मी शेतकरी कन्याताई, तुमचं नाव सांगा एक. आज मी एकदम नुसती बसून बसून लाईव्ह घेणार आहे. बोला की ज्योती वहिनी. उद्या येऊ. मी माझा डाटा संपलेला होता, पण आमच्या आदरणीय गंगाधर दादा बोलले ताई आपली लाईव्ह घ्या. मी दाजीचा हॉटस्पॉट जोडून लाईव्ह सुरू केलेली. पूजाताई नाव आहे. हो का पूजाताई? ओके, मला वाटलं गेल्या काय तुम्ही. पूजाताई तुमचं चॅनल आहे असं मला तरी वाटतंय. माझ्या चॅनलवर तुम्ही कमेंट सोडा, मी पण तुम्हाला नक्की सपोर्ट करीन. आणि ज्योतिताई माझे 65,000 सबस्क्रायबर काल कंप्लीट झालेले. आकाश दादा गेले का? गणेश पालकर कुठून आहे? गणेश दादा आपण कुठून आहात? मी आहे बुलढाण्यावरून. पालकर कुठून आहात तुम्ही एकदा सांगा, गावाचं नाव सांगा एकदा. मला तरी असं वाटतंय गणेश पालकर सावरखेड्याहून आहात का तुम्ही? पूजाताई नाव आहे. आहे ताई, बघतो.
खामगाव, सॉरी दादा, इकडे एक सावरखेडा आहे. तर आम्ही बुलढाण्यावरून आहे. आहे ताई, बघतो. आकाश दादा, तब्येत कशी आहे? पूजा ताई आमच्या पण नमस्कार. शेतकरी नायक दादा नमस्कार. सर्वांचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि ज्यांचं चॅनल आहे, नमस्कार नमस्कार गणेश दादा. ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे त्यांनी माझ्या चॅनलवरती कमेंट सोडा, म्हणजे मी सर्वांना सपोर्ट करीन. आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज माझे 65,000, आज नाही परवा दिवशीच झाली, 65,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तर चंद्रकांत दादा, मी म्हटलं ना की तुम्ही डेली एक तास तरी लाईव्ह घेत चला. ज्यांना लाईव्ह आपली दिसली, एकदम लाईव्हवर भरपूर जण नाही येणार, पण तुम्ही हळूहळू हळूहळू जर लाईव्ह घेत चालली तर ती एकदम रुटीनमध्ये येऊन सर्वजण तुमच्या लाईव्हला येत जाईल. त्याच्यामुळे तुम्ही लाईव्ह घेत चला. ताई, तुझ्या चॅनलमुळे बऱ्याच जणांच्या ओळखी होत असतात. हो का? ओ नाही, पण दादा त्या चॅनलवर माझं कोणीच ओळखीचं नव्हतं, पण एकदम अरे बापरे म्हणलं आपले दादा आले तिथं, त्याच्यामुळे म्हटलं चला गंगाधर दादाशी बोलूया आपण. चंद्रकांत दादा नमस्कार. कॉंग्रॅच्युलेशन ताई, धन्यवाद, सेम टू you. तर सर्वांच्या आज ते स्वतःच माझं हे नाहीये, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं. आणि एकमेव आपले गंगाधर दादांचा तर भरपूर सपोर्ट असतो. प्रत्येक लाईव्हला एक तरी कमेंट असते की ते गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, काही शुभरात्री ही कमेंट टाकतात. पूजा ताई नमस्कार म्हणतात. तर गंगाधर दादा परवा दिवशी पूर्ण असे 65,000ची पूर्ण फॅमिली आपली तयार झाली. व्हिडिओ बनवायचा पण बनवणंच नाही झाला, थोडं तब्येतीमुळं पण आणि कामाच्या धावपळीमुळं पण. अभिनंदन, धन्यवाद. तुम्हाला काही सांगायचंच काम नाही, कारण रोजचे जे आहेत त्यांना माहिती आहे की आपले सबस्क्रायबर किती झालेले आहेत म्हणून. आणि गंगाधर दादा एक जण आला होता म्हणे की हे तुमच्या इकडं काय असतं म्हणे, तुमच्या घरात पूर्ण कपडेच अडकलेले दिसतात, कपडेच अडकलेले दिसतात. म्हणलं तुझी मेहनत भरपूर आहे ताई. धन्यवाद, धन्यवाद आकाश दादा, धन्यवाद. तर म्हटलं अरे बाबा नो, मी कामच हे करते. तुम्ही जर का वारकाच्या टपरीत गेले तर तुम्हाला तिथे केसच दिसणार, त्याच्यामुळं टेलरच्या मशीनमध्ये आला तर तुम्हाला इथे कपडेच दिसणार आहे म्हटलं. आणि अभिनंदन, अभिनंदन, धन्यवाद भारत दादा. आणि चंद्रकांत दादा म्हणतात अभिनंदन, अभिनंदन. वहिनी वा बाई चॅनल बघा कसा वेगळा दिसत आहे.
बघा कसा वेगळा दिसत आहे. कोणाचा चॅनल वेगळा दिसतोय ज्योतिताई? नमस्कार नमस्कार जितेंद्र दादा नमस्कार. जेवण वगैरे झालंय का? बरोबर दिसत आहे ताई. हे आपलं हे माग पूर्ण विचित्र विचित्र दिसतंय ना. आपलं आहे जे आहे ते आहे रिअल मध्ये, कारण आपलं जे असतं ते पूर्ण रिअल मध्ये असतं, काही वेगळं नसतं त्याच्यात. पाणी आहे का सर्वांकडं ते सांगा एकदा. पाऊस काय म्हणतोय? दादा तुम्ही म्हटले म्हणून आज निवांत लाईव्ह म्हटलं, चला टीप पण नाही मारायची, नुसती लाईव्ह घ्यायची निवांत. सुनीता ताई शेतकरी कन्या आहेत ना, सबस्क्राईबर पूर्ण झाले आहेत आणि आज उद्या त्यांना प्ले बटन येणार आहे. हो शेतकरी ताईच ना. पाऊस खूप आहे ताई. आपल्याला अजून 35,000 सबस्क्रायबर कंप्लीट करावं लागणार आहे, त्याच्यासाठी 1 लाख सब पूर्ण झाले आहेत. अभिनंदन अभिनंदन पूजाताई. आता आपण त्यांच्या लाईव्हला म्हणजे त्यांच्या अजून आपण त्यांच्याकडे गेलोच नाही तर आपल्याला कसं कळणार आहे ना. त्याच्यामुळं म्हटलं ज्यांचे चॅनल आहे त्यांनी माझ्या चॅनलवर जाऊन सपोर्ट करा. म्हणजे कसं आपण त्यांच्यापासून काही शिकायसारखं असलं शिकू पण शकतो ना. आणि आपला सपोर्ट सुद्धा त्यांना महत्वाचा, त्यांचा आपल्याला महत्वाचा. त्याच्यामुळं आपला एक माणूस समोर गेला पाहिजे बा, असं हे पाहिजे प्रत्येकाचं. सध्या काय सध्या दादा चालू आहे का पाऊस? आमच्याकडे पण चालू आहे. ज्योतिताई मी नेमकीच केसांची मालिश केली आणि आराम करत होते. म्हटलं खूप असं डोकं दुखत होतं, तर खूप असं तेलकट दिसतंय ना ते. तुम्ही पाहिले नाहीत का व्हिडिओ शेतकरी कन्या? बघावं लागल, आठवत नाहीये. कारण आता कसं आहे डेली चालू असतं, किती बघतो आपण किती नाही, तर काही आठवत नाहीये एवढं. बघीन उद्या.
मी मस्तपैकी आराम करत होते, पण एक लाईव्हवर गेले तर आपले दादा आले, पण ते आपली लाईव्ह नाही लावली का? म्हटलं डाटा नाही येत. <laughs> दाजीचा डाटा हॉटस्पॉट जोडून सुरू केली लाईव्ह आणि बसले लाईव्हला. त्या गेल्यात का? पूजाताई गेल्यात का? विचारांची ज्योतीचे अभिनंदन. पूजाताई आहेत त्या, ते गेल्या वाटतंय त्या. आणि जेवण झालेत का ज्योतिताई? जेवण झालं का तुमचं? माझी नाही हो दादा. त्यांनी विचारांची गंगाधर दादा, ते पूजाताई शेतकरी कन्या म्हणून आयडिया आली होती ना आता एक, त्यांचे शेतकरी कन्या चॅनल आहे त्यांचं. कुठल्या आहेत ताई त्या? ज्योतिताई कुठल्या आहेत त्या? नाही अजून जेवण नाही झालं अजून. पावसामुळे तर पटापट आवरून घ्यायचं, कारण लाईटचं गॅरंटी नसते. कसं काय ताई? हो, चंद्रकांत दादा गेले वाटतंय. धाराशिव मधून हो काय? एक धाराशिव जोडी पण आहे, त्यांचं पण छान कॉमेडी चॅनल आहे. कारण पहिले चॅनल होतं म्हणे, तर ते डिलीट झालं, कारण फेस नव्हताच म्हणे आमचा ह्याच्यात, त्याच्यामुळे ते डिलीट झालं त्यांचं. धाराशिव जोडी म्हणून आहे. मला वाटतं योगेश दादा एक काय का ते पुण्याला असतात जॉबला. ताई बाय, वेळ नाही जास्त. हो चालतंय शेतकरी राजा. नमस्कार शेतकरी राजा दादा. बरोबर आहे ताई, मी बोललो. ताई आज तुमचा वहिनी पुण्याला जात आहे माहेरी, मी सोडायला आलेलो आहे. इकडे इकडे खूप पाऊस चालू आहे नागपंचमीला. आता ट्रॅव्हल्स येईल, मी नंतर येतो. बाय ताई. हो चालतंय, निवांत जा. हॅपी जर्नी वहिनीला म्हणावं. संतोष दादा आहेत. संतोष दादा आहेत का? ताई तुम्ही आताच परभणीकर माऊलीच्या लाईव्ह होता ना, मी तुम्हाला कमेंट केली आणि मी इकडं कोण आपल्या विचारांची ज्योतिताई का? ओके ताई, नक्की आरामात जा, सावकाश जा तुम्ही. शेतकरी राजा आयडीनं माझ्या पण चॅनलवर तुम्ही एकदा कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न करेल. मला तरी वाटतंय असेल आणि नसेल तरी पण बघावं लागेल, कारण भरपूर असे मला जर ज्यांचे मी जास्त मोठ्या नाही पण छोट्या चॅनलला नक्की सपोर्ट करते.
चंद्रकांत दादाचे पण खूप छान व्हिडिओ असतात. मी तर व्हिडिओ बघते, काही काहींना कमेंट करते, काहींना नाही करत. आता मला वाटतं 2 दिवसापासून नाही गेले मी त्यांच्या आयडीवर. 2-3 दिवस झाले बहुतेक. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. सहा जण आहेत लाईव्हला, बोला, कमेंट करा पटापट.
वाचतं केशवं रामनारायणं जानकी वल्लभं. जानकी वल्लभ रामचंद्र नारायण. ॐ त्र्यंबकं.